अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि ही सेवा प्रत्येक चतुर्थीला करायची आहे. आणि आईने आपल्या मुलांच्या स्मरणशक्तीसाठी, आपल्या मुलांची आत्मविश्वास वाढण्यासाठी, मुलांची प्रगतीसाठी जर ही सेवा दररोज करून जर मुलांना ही तीर्थ असे दिल्याने मुलांची स्मरणशक्ती पण वाढते आणि मुलं हुशार होतात, मुलांचा आत्मविश्वास वाढते. आणि ही सेवा कोणती आहे ते आता आपण सगळं जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदाच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी दुसरा जे व्हिडिओ उद्या टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आज आपण जाणून घेणार आहोत आईने मुलांसाठी कोणती सेवा करायची. संकष्ट चतुर्थी हे गणपती बाप्पाचं संकष्ट, आपल्यावरचे जे काही येणारे संकष्ट आहे ते दूर करण्यासाठी, आपले विघ्न दूर करण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये अचानक येणारे संकटे दूर करण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, हे संकट हरणारे आहेत, हे संकट हारून विघ्न हारून सुखकार करणारे आहेत. हे सगळ्यात पूजनीय देवता आहेत, लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. आणि सगळ्याच अगोदर सगळ्या सगळ्या देवी देवतांच्या अगोदर हे गणपती बाप्पाचं पूजन आपण करतो, त्यांना एवढं मान आहे. म्हणून हे आपल्या मनोकामना लवकर पूर्ण करणारे, आपल्या इच्छा लवकर पूर्ण करणारे हे देवता आहेत. म्हणून संकष्ट चतुर्थी ही त्यांना समर्पित हा दिवस आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी जर आपण भगवान गणेश बाप्पाच्या समोर जर आपण काही विनंती केली, अभिषेक करून जर ते तीर्थ मुलांना दिले तर गणपती बाप्पा लवकर खरंच प्रसन्न होतात आणि आपली इच्छा पूर्ण होते. तर आपल्याला काय करायचं आहे, मुलांच्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आपले जर छोटे मुले असतील तर आईने हे उपाय करायचा आहे. जर मोठे मुलं असतील तर मुलांकडनं ही सेवा करून घ्यायची आहे. काय सेवा आहे? गणपती अथर्व शीर्ष म्हणून आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जर छोटे मुलं असतील तर आईने करा, छोट्या मुलांचं नाव घ्या आणि मुलांसाठी मी सेवा करते म्हणून गणपती बाप्पाला विनंती करा आणि ही सेवा करा. जर मोठे मुलं असतील तर त्यांच्याकडनं हे गणपती अथर्व शीर्ष म्हणून जर तुम्ही अभिषेक करून घेतला तर ते जास्त म्हणजे तुम्ही सेवा केलेली 50% फायदा मुलांना होतं, पण स्वतः मुलं जर सेवा अभिषेक करून जे तीर्थ घेतले तर त्यांना 100% फायदा होतो. म्हणजे ते स्वतः पण ते गणपती बाप्पाचे मंत्र ते स्वतःच्या जिभेने म्हणतात आणि ते तीर्थ स्वतः घेतात आणि ते तीर्थ तेवढंच फायदा त्यांच्या स्मरणशक्ती वाढण्यामध्ये होते. म्हणून छोटे मुलं असेल तर तुम्ही करून तीर्थ द्या आणि मोठे असतील तर त्यांच्याकडनं करून घ्या. आता काही काही मुलं असे असतात की ऐकत नाही, करत नाही, मग आपल्यालाच करावं लागतं. पण त्याला फोर्स करू नका, हळूहळू त्यांना सांगा, म्हणजे हळूहळू करायला सवय लागेल. मग काय होतं बघा, त्यांना सवय नसते. मुलं कार्टून बघतात, सारखी मुलं कार्टून बघतात, तर त्यांना ते बघून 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 त्यांची ना कार्टूनमधले नावंसुद्धा त्यांना लक्षात राहतं आणि तोंडावरच पाठ होऊन जातं. त्यांचे डायलॉग तोंडावर पाठ होऊन जातात आणि कोण काय डायलॉग म्हणतं हे सगळं त्यांना आधीच माहिती होऊन जातं, कारण का ते सारखं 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 तेच तेच बघत राहतात. जर मुलांनासुद्धा गणपती अथर्वशीर्ष जर दररोज आपण सारखं सारखं यूट्यूबला लावून किंवा आपण म्हणून त्यांना जर सारखं सारखं त्यांच्याकडनं जर म्हणून घेतला तर ते मंत्रसुद्धा ते मुलं सहज पाठ करून घेतात. म्हणून मुलांना सवय लावायची हे आपल्याकडेच असते, आपल्या आईकडेच असते. म्हणून गणपती अथर्वशीर्ष आपण मुलांकडून जर म्हणून घेतला तर तुम्ही बघा तुमचे मुलं किती हुशार होतात. हे अनुभव सिद्ध सेवा आहे. गणपती अथर्वशीर्षचं दररोज जर तुम्ही पाठ केला तर ह्या गणपती अथर्वशीर्षामुळे आपल्या मुलांचा आत्मविश्वास तर वाढतोच वाढतो, पण त्यांची बुद्धीमध्ये इतकी तल्लख बुद्धी होती ना, ते सांगू नका. तुम्ही अनुभव घ्या आणि सारखं सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर जर बसत नसेल तर कुठेही बसू द्या त्यांना, सोफ्यावर बसू द्या, खुर्चीवर बसू द्या, पण दिवसातून एकदा तरी हात जोडून गणपती बाप्पाला स्मरण करून तुम्ही गणपती अथर्वशीर्ष आपल्या मुलाकडून म्हणून घ्या. छोटे असेल तर तुम्ही म्हणा, नंतर हळूहळू मग त्यांच्याकडनं म्हणून घ्या. आणि हे दररोज जर तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करून जे तीर्थ दिला तर तेवढंच फायदा आहे. तर चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करून ते तीर्थ द्या आणि मग ते गणपती बाप्पाची मूर्ती काढून स्वच्छ पुसून पाटावर स्थापना करा. थोडे आसन देऊन थोडे तांदूळ ठेवून त्याच्यावरती मूर्ती स्थापना करून हळदी कुंकू अष्टगंध दर्व गूळ खोबऱ्याचे नैवेद्य आणि दुर्वा लाल फुलं अर्पण करून धूपदीप वाळून आरती करून घ्यायचं आहे आणि ते तीर्थ स्वतः पण घ्यायचं आहे आणि मुलांना पण द्यायचं आहे.
आणि मग आपल्याला गणपती बाप्पाला सकाळी किंवा दुपारी संध्याकाळी 11 किंवा 21 मोदक बनवून अर्पण करायचं आहे. आणि उपास सोडताना चंद्रदेवाची पूजा करूनच आपल्याला उपास सोडायचा आहे. आणि बघा आता आपल्या घरामध्ये जर खूप भांडणे होत असेल, सारखे सारखे कटकटी होत असेल, घरामध्ये नकारात्मकता असेल, आपल्या घरावरती कोणी अशी करणीबाधा केलेली असेल, असं जर आपल्याला वाटत असेल आणि तर तुम्ही हे उपाय संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. एक आपल्याला खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कापराच्या 2 वड्या ठेवायच्या आहेत. तुम्ही त्या कापरामध्ये भीमसेन कापूर असेल तर अतिउत्तम, भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही वड्या असे ठेवू शकता. त्याच्या कापरावरती आपल्याला 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि 2 विलायची ठेवायची आहेत आणि ते कापूर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे आणि ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे खोबऱ्याची वाटी. आणि देवाला, सगळ्या देवतांना आपल्याला असं ओवाळून घ्यायचं, अर्धा चंद्रगोल आकारामध्ये ओवाळून घ्यायचं आहे. तेच देवाला ओवाळणं झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जसं ओवाळतो तसं पूर्ण घरामध्ये पण ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या किती खोल्या आहेत त्या सगळ्या खोल्यामध्ये ते फिरवायचं आहे. आणि ते सगळं कृती करत असताना आपण ओम गणगणपतये नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, आपले सगळे काही विघ्नहर्ता हे गणपती बाप्पा विघ्न हरणारे आहेत असं म्हणून पूर्ण सगळ्या खोलीमध्ये दाखवून टॉयलेट बाथरूम सोडून देऊन सगळ्या खोलीमध्ये फिरून आणून ते देवासमोर आणून ठेवायचं आहे आणि आपल्याला तेथे बसायचं आहे. आणि मग ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः ती 2 वड्या शांत होईपर्यंत आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. आणि ते शांत झाल्यावर ते कापूर कसं भीमसेन कापूर किंवा वडी असेल तर लगेच 5 मिनिटामध्ये ते शांत होऊन जातात. शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते उचलायचं आहे आणि आपल्या कचरा डब्यात ते टाकायचं नाही. जिथं आपलं पायदाळी होणार नाहीत, एखादी झाडाखाली म्हणा किंवा आपण फुलं वगैरे टाकतो किंवा लोक पाय तिथं ठेवत नाही किंवा लोक त्या रस्त्याने जात नाहीत, अशा रस्त्यामध्ये ते आपल्याला टाकायचं आहे. जर आपण कचरा डब्यात टाकले तर ते कचरावाला घेऊन जातं आणि ते कुठं कोणत्याही कचऱ्यामध्ये ते जातं. म्हणून आपण ही सेवा केलेली असते, त्याच्यावर मंत्र जप केलेले असतात, म्हणून असं ते जाग्यावर ठेवायचं आहे की ते कोणाच्या पायाखाली येणार नाही. अशा जागी एखाद्या झाडाखाली जरी तुम्ही जमिनीखाली असं गाडून दिलं तरी चालेल किंवा एखाद्या वाहत्या पाणी असेल तुमचं तिथं सोडलं तरी चालेल. नाहीतर आपण काय करतो, रोजचे देवाचे फुलं वगैरे जमा करतच असतो ना, त्या कॅरीबॅगमध्ये जमा करून एकदाच तुम्ही टाकलात तरी पण चालेल, पण पायाखाली येऊ नये ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि ही सेवा आपल्याला संध्याकाळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. धन्यवाद.